अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे सोमवार, भगवान शंकरांचा वार आणि आपल्याला माहिती की भोळे शंकर आपल्यावर, आपण जर त्यांच्या पिंडीवर नुसतं एक तांब्या पाणी जरी टाकलं तर ते आपली मनोकामना पूर्ण करत असतात, आपली अडचण अडीअडचणी ते दूर करत असतात. तर तसंच भगवान शंकरांची सगळ्यात सर्वात उच्च कोटीची सेवा किंवा सगळ्यात प्रभावी सेवा किंवा त्यांना लवकर प्रसन्न करून घेण्यासाठीची ही सगळ्यात मोठी सेवा आहे. त्याच्यासाठी ही सेवा आपण बघा, असं नाही की श्रावण महिना आला आणि आपण श्रावण महिन्यातच ही सेवा करावी, इतर वेळेस पण ही सेवा आपण आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. आपण एक अशी वेळ ठरवायची की कोणत्या जो ज्या देवांचा जो वार आहे त्या वारी त्या देवांची ती सेवा झालीच पाहिजे. यांना काय होतं की आपल्या वारंवार घरामध्ये सेवा पण होतात आणि आपल्या अनेक प्रश्नांना अनेक प्रश्न आपले मार्गी पण लागत असतात. भगवान शंकरांची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे, तर ती सेवा म्हणजे रुद्रसेवा. सगळ्यांना माहिती आहे की रुद्र म्हणजे अतिशय उच्च कोटीची सेवा आहे ही. आणि ह्या रुद्र सेवा जर आपण आपल्या घरामध्ये केली तर आपल्या अनेक प्रश्नांना अनेक प्रश्न आपले सुटतात, अनेक प्रश्न आपले मार्गी लागतात, न होणारे कामंसुद्धा आपले होतात. बघा मग रुद्र तुम्ही तुमच्या घरी रुद्रसेवा केली, ज्यांचे प्रश्न सुटत नाही आहे, बघा नोकरीचे प्रश्न असतील, त्याच्यानंतर प्रमोशनचे असतील, त्याच्यानंतर आर्थिक संकट असेल, कर्जबाजार झाले असतात, त्याच्यानंतर मूलबाळ होत नाही आहे, तुम्हाला स्वतः स्वतःचं घर हवं आहे, म्हणजे बघा ह्या म्हणजे मी सांगते सांसारिक जीवनातल्या जे काही अडचणी आहेत त्या अडचणीवर मात करण्यासाठी ही रुद्रसेवा सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. आणि ही सेवा आपण आपल्या घरात जर केली तर घरात एखादा आजारी व्यक्ती आहे, सतत आजारी पडतोय, त्याचा आजार बराच होत नाही, तर हे रुद्रसेवा करून त्याचं तीर्थ त्या व्यक्तीला दिलं त्याचा आजार बरा होतो. आपल्याला माहिती आहे की भगवान शंकरांचा जो काही महामृत्युंजय मंत्र आहे त्या महामृत्युंजय मंत्रामध्ये इतकी मोठी ताकद आहे की मृत्यूच्या दारामध्ये गेलेला व्यक्तीसुद्धा ओढून आणण्याची ताकद त्या मंत्रामध्ये आहे. त्याच्यामुळे ही रुद्रसेवा आपण आपल्या घरामध्ये केलीच पाहिजे. बघा बाहेरची काही बाधा असेल, नजरदोष असेल, वास्तुदोष असतील, काही करंदीबाधा घरात झालेली असेल तर त्याच्यावरसुद्धा मात ही सेवा करते. त्याच्यामुळं सगळ्या प्रश्नावर एकच उत्तर म्हणजे रुद्रसेवा. ही सेवा आपल्या घरामध्ये आठवड्यातून काय होणं एकदा झालीच पाहिजे आणि ती पण सोमवारी. बघा नवरा बायकोंचे भांडणं असतील तर त्याच्यासाठी सुद्धा ही सेवा आपण करू शकतो. तर ही सेवा कशी करायची, तर आपल्या घरामध्ये महादेवांची पिंड प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच. तर महादेवाच्या पिंड कशी असावी, तर महादेवाच्या पिंडीवर नाग नसू नये. देवघरामध्ये आपण नंदी आणि महादेव म्हणजे गुरु आणि शिष्यांची एकत्र पूजा करत नाही, त्याच्यामुळे देवघरामध्ये नंदी हा नसू नये. नुसती भरीव महादेवांची पिंडच देवघरामध्ये असावी, एकच पिंड घ्यायची, तिला पंचोपचार तिचा अभिषेक करायचा. म्हणजेच काय तर पाणी वगैरे पंचामृत वगैरे टाकून तिचा अभिषेक करायचा. त्याच्यानंतर एक मोठं डिश घ्यायचं, कारण आपल्याला रुद्र सेवा करायची आहे. तर गळती पात्र वगैरे लावून आपल्याला ती सेवा करायची आहे. गळती पात्र लावा किंवा चमच्याने पाणी टाकलं तरी चालतं. पिंड व्यवस्थित पुसून घ्यायची. खाली एक मोठं डिश घ्यायचं, त्या खाली अक्षदा किंवा बेलपत्र किंवा फूल टाकून त्याचं आसन तयार करून त्याच्यावर महादेवांची पिंड ठेवायची. त्याच्यानंतर त्यांना थोडासा भस्म लावायचा, त्यांच्या आवडीचा अत्तर लावायचं, त्यांना एक फूल व्हायचं किंवा बेलपत्र व्हायचं आणि नंतर वरती गळतीपत्र ला गळती लावून द्यायची. त्याच्यामध्ये शुद्ध पाणी टाकायचं आणि नंतर मग आपण आपल्या रुद्र सेवेला सुरुवात करायची. तर रुद्र सेवा करत असताना महिला, पुरुष, मुलं, मुली सगळे ही सेवा करू शकतात. ज्यांचे प्रश्न सुटत नाही आहेत त्यांनी तर ते त्यांनी तर आवर्जून ही सेवा करावी. तर खाली आपण स्वतः आसन घ्यायचं, त्याच्यानंतर समोर दिवाबत्ती चालू ठेवायची. त्याच्यानंतर ही सेवा करत असताना सर्वप्रथम स्वामी स्तवन घ्यायचं. बघा सेवा काय आहे की सेवा थोड्याशा मो जास्त आहेत, पण पूर्ण सेवा घ्यायच्या, जेणेकरून पूर्ण रुद्र सेवा आपली पूर्ण होते. तर याच्या सेवा काय काय घ्यायच्या, तर आपण जेव्हा रुद्र करतो त्यावेळेस भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण हा रुद्र करतो. त्याच्यामुळं ही सेवा करत असताना मध्ये कोणाला बोलायचं नाही आहे, उठायचं नाही एकदा सेवा होईपर्यंत. मात्र आपण जेव्हा सेवा करतो गळती पात्राकडे लक्ष ठेवायचं, त्याच्यातलं पाणी संपलं तर परत त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. खाली थोडीशी मोठी डिश घ्यायची, जेणेकरून आपल्या त्या डिशमध्ये पूर्ण पाणी बसलं पाहिजे, कारण रुद्रसेवा होईपर्यंत ती पिंड उचलायला वगैरे ज चालत नाही, त्यामुळे मोठी डिश घ्यायची. तर स सर्वप्रथम आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचं, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ घ्यायची, त्याच्यानंतर गणपती अथर्व शिष्य घ्यायचं, त्याच्यानंतर श्रीसुक्ताचं पठण करायचं आणि या सर्व सेवा करत असताना गळती पात्र चालू असावं. त्याच्यानंतर शिवकवच स्तोत्र तर तुम्ही प्राकृतमधून पण घेऊ शकता किंवा संस्कृतमधून सुद्धा, पण संस्कृतमधून जर आपण घेतली तर ती सेवा पटकन रुजू होते, कारण देवांची भाषा ही संस्कृत आहे त्यामुळे. आणि त्याच्यानंतर शिवकवच स्तोत्र घेतलं की त्याच्यानंतर मग घ्यायचं शिवमहिम्न स्तोत्र. शिवमहिम्न स्तोत्र झालं की मग घ्यायचं श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, पूर्ण एक एक वेळ एक एक वेळेस घ्यायचं. त्याच्यानंतर रामरक्षा, तर रामरक्षा आपण रुद्र सेवा घेतो त्यावेळेस रामरक्षा म्हणतो, त्यावेळेस दहा ओळीपर्यंतच आपण म्हणतो, पूर्ण रामरक्षा घ्यायची गरज नसते, दहा ओळीपर्यंतच म्हणायचं. त्याच्यानंतर श्री कालभैरव अष्टक एक वेळेस घ्यायचं. त्याच्यानंतर श्री रुद्र संस्कृत, संस्कृतमधूनच घ्यायचं, पूर्ण रुद्र वाचायचा, त्याच्यामध्ये चमक नमक हे सगळे ध्वनी वाचून घ्यायचे. त्याच्यानंतर गा संजीवनी मंत्र, संजीवनी मंत्र बघा, आता तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही एक माळ पूर्ण मंत्र घेऊ शकता किंवा अकरा अकरा वेळेस म्हटला तरी चालतो. तर कोणकोणते मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत बघा, श्री रुद्र गायत्री मंत्र अकरा वेळेस, त्याच्यानंतर श्री संजीवनी मंत्र अकरा वेळेस, त्याच्यानंतर अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळेस, त्याच्यानंतर महामृत्युंजय मंत्र अकरा वेळेस. त्याच्यानंतर मग आपण काय करायचं, शिव प्रार्थना म्हणायची. आणि शिवप्रार्थना म्हणजे काय, तर शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. आपल्याला माहिती आहे की स्वामींच्या सुद्धा मुखामध्ये सतत हे नामस्मरण असायचं. तर हे शिवनामावली झाली की शिवप्रार्थना करायची. त्याच्यानंतर मग नंतर गळतीपात्र काढायचं, पिंड उचलायची, स्वच्छ पुसून घ्यायची. त्याच्यानंतर ते तीर्थ आहे ते कशामध्ये काढून घ्यायचं, ती डिश परत स्वच्छ पुसून घ्यायची. त्याच्यानंतर पिंड पिंडीखाली परत एका फुलाचं अक्षताचं वगैरे आसन करायचं, ते तिथं पुन्हा त्या डिशमध्ये ठेवून द्यायची. त्याच्यानंतर मग आपण त्या पिंडीला भस्म लावायचा, चंदन लावायचा, अत्तर लावायचं, अक्षदा व्हायच्या, फुलं व्हायची आणि शिवनामावली आपण घ्यायची. शिवनामावली म्हणजे महादेवांची एकशे आठ नावं घेऊन बेलपत्र जर असेल तर बेलपत्र त्यांना वाहा, नसेल तर अखंड तांदूळ घ्या, ते पण नसेल तर व्हाईट कलरचे फुलं घ्या आणि शिवनामावली एकशे आठ वेळेस म्हणत, म्हणजे प्रत्येक नावा वेळेस आपण ते बेलपत्र त्या पिंडीवर व्हायचं. तर बेलपत्र असेल तर स्वच्छ धुवून घ्या. कोणतंही आपण महादेवांना वस्तू वाहतो ती पाण्यानं स्पर्श असावी, त्यासाठी पाण्यात स्पर्श करून ते व्हायचं. तर एकशे आठ नावं घेतल्यावर त्याच्यानंतर मग तुम्हाला भगवान शंकरांची आरती, तर आरती ही तुपाची आणि कापराची असावी. कापूर लावायचा, द तुपाचा दिवा लावायचा आणि भगवान शंकरांची आरती घ्यायची. त्याच्यानंतर मग श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप घ्यायचा. तर ही अशी पूर्ण रुद्रसेवा तुम्हाला घ्यायची आहे. आणि जे रुद्रसेवा केले आहे, जे तीर्थ आहे ते तीर्थ घरातल्या सर्वांना द्यायचं. घरात चिडचिड आजारी व्यक्ती असेल तर त्यांना आवर्जून द्या. त्याच्यानंतर घरात पूर्ण पूर्ण घरामध्ये ते तीर्थ टॉयलेट बाथरूम सोडून पूर्ण घरामध्ये ते तीर्थ शिंपडायचं, जेणेकरून घरातले काही वास्तुदोष असेल, नजरदोष असेल, निगेटिव्हिटी असेल ती सगळी निघून जाते. ही सेवा सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला या सेवेनं सर्व काही मिळत असतं. भगवान शंकर तुम्हाला सर्व काही देत असतात. त्याच्यामुळे ही सेवा प्रत्येक सोमवारी आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. तर I hope तुम्हाला समजलं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.